नमस्कार, Teach with kiran या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वर्ग दहावा भूगोल, पाठ तिसरा, prakrutik rachana व jalpranali. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून वाक्य लिहा. त्यामधील अ, ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग उच्च भूमीचा आहे, मैदानी आहे, पर्वतीय आहे, विखंडित टेकड्यांचा आहे. त्याचं उत्तर पाहू आपण काय आहे. उत्तर आहे ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग उच्च भूमीचा आहे. त्यानंतर आ, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा उंच पर्वत आहेत, प्राचीन पठार आहे, पश्चिम वाहिनी नद्या आहेत, बर्फाच्छादित डोंगर आहेत. उत्तर आहे भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठार आहेत. त्यामधील ई, ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः अवर्षणग्रस्त आहे, दलदलीचे आहे, मानवी वस्तीस प्रतिकूल आहे, सुपीक आहे. त्याचं उत्तर आहे ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. त्यानंतर ई, ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश आहे, त्रिभुज प्रदेश नाही, विस्तीर्ण खड्या आहेत, मासेमारी व्यवसाय केला जातो. त्याचं उत्तर पाहू आपण काय आहे. ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश आहे. त्यानंतर उ, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही, तर उ अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही डॅश. त्याचे पर्याय आहेत बघा, मुख्य भूभागापासून तुटलेल्या भूभागाची बनलेली आहेत, प्रवाळ बेटे आहेत, ज्वालामुखीय बेटे आहेत, खंडीय बेटे आहेत. त्याचं उत्तर आहे अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही प्रवाळ बेटे आहेत. त्यानंतर उ अरवली पर्वताच्या पायथ्याशी, त्याचे पर्याय आहेत बुंदेलखंड पठार आहे, मेवाड पठार आहे, मावळा पठार आहे, दख्खनचे पठार आहे. त्याचं उत्तर आहे अरवली पर्वताच्या पायथ्याशी मेवाड पठार आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील फरक सांगा. तर त्यामधील फरक आपण लिहिलेला आहे पहा आठ पॉईंट मध्ये. त्यानंतर तक्त्यामध्ये सुद्धा त्याचं उत्तर पुढे लिहिलेलं आहे. याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरे पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर त्यावरून तुम्ही पी डी एफ घेऊ शकता.